नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलोय मराठीतली मजेदार कोडी भाग 4. म्हटलं तर सोपी, म्हटलं तर कठीण. चला तर मग सुरू करूया. असे काय असते जे आपल्याकडे असताना आपण दुसऱ्याला सांगू शकतो, पण आपण इतरांना सांगितल्यावर ते आपले राहत नाही? मित्रांनो, याचं उत्तर आहे गुपित. गुपित दुसऱ्यांना सांगेपर्यंत आपले असते, पण एकदा का दुसऱ्यांना सांगितले की ते आपले राहत नाही. तुम्ही मला पाण्यात पाहू शकता, पण मी कधीही ओलं होत नाही. ओळखा पाहू मी कोण? मित्रांनो, उत्तर आहे प्रतिबिंब. प्रतिबिंब पाण्यात पाहता येते, पण ते ओलं मात्र होत नाही. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे भेंडी. ना अन्न खातो ना पगार घेतो, पण तरीही रात्रंदिवस पहारा देतो. सांगा बरं मी कोण? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे कुलूप. मी कंबर बांधून घरात राहतो, सकाळ संध्याकाळ कामी येतो. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे झाडू. मी छिद्रांनी भरलेला आहे, परंतु तरीही मी भरपूर पाणी साचवू शकतो. सांगा बघू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे स्पंज. चार पाय आहेत, पण मी चालू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे टेबल. तीन हात मला, पोट माझे गोल, फिरत राहतो सदा तरी जात नाही तोल. ओळखा पाहू मी कोण?
मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे पंखा. अशी कोणती गोष्ट आहे जिला आपण कापतो, पिसतो आणि वाटतो सुद्धा, पण खात नाही? मित्रांनो, अशी गोष्ट आहे पत्ते. असे काय आहे जे आले तरी त्रास आणि गेले तरी त्रास? मित्रांनो, उत्तर आहे डोळे. डोळे आले तरी त्रास आणि गेले तर त्रासच त्रास. मित्रांनो, मराठीतली ही मजेदार कोडी कशी वाटली? आवडली असतील तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.